Hi, Atomic Habits by James Clear. नियम दुसरा, Make it attractive. आपल्या सवयी आपण इतक्या आकर्षक बनवूया की त्या आपल्याला लावून घ्यायला, आपल्याला त्या सवयी लागायला, जडायला फार वेळ लागणार नाही. डच शास्त्रज्ञ निको टिंबर्जेन यांनी एकोणीसशे चाळीस साली हेरिंग गल्स हे जे समुद्रकाठी असणारे पक्षी असतात त्यावर एक प्रयोग केला होता. त्यांच्या असं लक्षात आलं की जेव्हा आई वडील पक्षी जेव्हा येतात पिल्लांकडे, तेव्हा ती पिल्लं त्या आईवडिलांच्या चोचीच्या लाल ठिपक्यावरती चोचीनी मारतात खाणं मागण्यासाठी. आणि हे फार इंटरेस्टिंग वाटलं निको टिंबर्जेन यांना. जेव्हा ते आईवडील पक्षी उडून गेले तेव्हा निकोनी कार्डबोर्डच्या खोट्या चोची बनवल्या, त्याच्यावर लाल ठिपके टाकले आणि ते घेऊन ते त्यांच्या घरट्यापर्यंत गेले. त्या चोची पिल्लांसमोर आल्या क्षणी त्यांनी त्या लाल ठिपक्याला चोची मारायला सुरुवात केली. पुढे निकोनी तो लाल ठिपक्या मोठा केला, त्याचा साईज वाढवला, तर ते पिल्लं आणखी फ्रँटिकली अतिशय वेगाने त्याच्यावरती चोची मारू लागले. याचा अर्थ असा की ती पिल्लं जन्मजातच प्रोग्रॅम्ड होती की भूक लागली की या लाल ठिपक्यावरती चोची मारायच्या म्हणजे आपल्याला खाणं मिळणार. तुम्हाला सांगू का, आपल्याही मेंदूचं असंच आहे आणि स्पेशली जंक फूडबद्दल, ज्याच्यात अतोनात प्रमाणात साखर असते, फॅट असते, मीठ असतं आणि ते अतिशय अट्रॅक्टिव्ह असतं. म्हणजे जंक फूड न खाता राहणं हा आजच्या जगातला फार मोठा चॅलेंज आहे. आणि हे फक्त खाण्यापुरतं मर्यादित नाही आहे, तर सोशल मीडिया, खरेदी, पोर्नोग्राफी या सगळ्यांसाठी हे लागू होतं. झालंय काय की हजारो वर्षांपूर्वीचा जो आपला मेंदू होता तो आजही तसाच आहे. जेव्हा जंगलात आपण राहत होतो तेव्हा एकदा खाणं मिळालं की आधाशासारखं जेवढं शक्य असेल तेवढं खाऊन घ्यायची सवय आहे, कारण पुढचं जेवण कधी मिळेल याची काही शाश्वती नव्हती. तर आजही आपण जे काही समोर मिळतं ते आधाशासारखं कन्झ्युम करतो, जणू काही ते परत कधी मिळणारच नाही आहे. त्याचं आकर्षणच आपल्याला इतकं वाटतं की आपण आपल्याला थांबवू शकत नाही. हेच आकर्षण जर का आज आपण आपल्या चांगल्या सवयी लागायला वापरू शकलो तर, त्यासाठी आपल्या डोक्यातला, मेंदूतला डोपामाइन या हार्मोनबद्दल आपल्याला थोडं जाणून घ्यायला लागेल. एकोणीसशे चोपन्न साली काही उंदरांवरती हा प्रयोग केला होता. डोक्यामध्ये, त्यांच्या मेंदूमध्ये इलेक्ट्रॉड्स घालून डोपामाइनचा स्त्राव बंद करून टाकला गेला, तर उंदरांची जगण्याची इच्छाच हळूहळू संपली. त्यांनी खाणंपिणं सोडलं, त्यांनी सेक्स करणं सोडलं. अहो इतकंच काय, काही दिवसांनी तहानेनी व्याकुळ होऊन ते उंदीर मरून गेले.
याचा अर्थ डोपामाइन हे इतर न्यूरोकेमिकल्स जे आपल्या मेंदूमध्ये स्त्रवतात त्याच्याचबरोबर इच्छा निर्माण करण्याचं काम करतं. पुढे ह्याच उंदरांच्या जिभेवरती साखरेचं पाणी टाकण्यात आलं, तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये डोपामाइनचा स्त्राव होत नव्हता, पण तरीही त्यांना आनंद झाला, पण इच्छा नव्हती होत. मग डोपामाइनचा स्त्राव सुरू केला, साखरेचं पाणी दिलं तर ते उंदीर आनंदाने वेडे व्हायचे बाकी राहिले होते. हेच आपलंही होतं जेव्हा आपण सोशल मीडिया किंवा व्हिडिओ गेम्स किंवा पोर्नोग्राफी हे जेव्हा पाहतो तेव्हा. झालंय काय, डोपामाइनचा उपयोग फक्त इच्छा निर्माण करणं किंवा आनंद किंवा प्लेजर देणं हा राहिलेला नसून शोध असा लागला की त्यामुळे आपल्याला शिकणं, आपली स्मरणशक्ती, आपलं मुख्यत्वे मोटिवेशन हे डोपामाइनमुळे येतं. होतं काय, जेव्हा डोपामाइन स्पाईक होतो, जेव्हा डोपामाइन डोक्यात वाढतं तेव्हा जबरदस्त इच्छा निर्माण होते आणि अपेक्षित आनंद म्हणजे एखादी कृती केल्यानंतर मिळणारा आनंद आहे तो कित्येक पट जास्त असतो ॲक्च्युली मिळणाऱ्या आनंदापेक्षा. म्हणजे असं की जेव्हा जुगारी बेट लावत असतो ना, पैसे लावत असतो, तेव्हा तो जो डोपामाइन स्पाईक असतो तेव्हा त्याला मिळणारा आनंद आहे हा तो जुगारात ॲक्च्युली जेव्हा जिंकतो त्याच्यापेक्षाही कित्येक पट जास्त असतो. इथे जेम्स टेम्पटेशन बंडलिंग म्हणजे काय हे सांगतात. टेम्पटेशन बंडलिंग म्हणजे आपण मोहाचं गाठोडं असं म्हणूया. म्हणजे याच्यात दोन गोष्टी आपल्याला एकत्र बंडल करायच्या आहेत. Linking an action which you want to do with the action which you need to do. तुम्ही जी गोष्ट करताय त्या गोष्टीबरोबर जी गोष्ट करण्याची गरज आहे ती त्याच्याबरोबर बंडल करायची, त्याचं गाठोडं एकत्र बांधायचं. म्हणजे एकाने असं केलं की त्याला इंस्टाग्राम बघायची भयंकर सवय होती, सारखा तो इंस्टाग्राम बघायचा. तर त्यांनी असं केलं की इंस्टाग्राम बघायच्या आधी प्रत्येक वेळेला मी दहा पुशअप्स काढीन. तुम्ही असं काय करू शकता ते सांगा मला. तुम्ही मला सांगा तुमच्या गाठोड्यात कुठल्या दोन सवयी असतील. कुठली एक सवय जी तुम्ही करताय आणि कुठली दुसरी सवय जी तुम्हाला करायची गरज आहे. आपल्या सवयींमध्ये आपल्या कुटुंबाचा, आपल्या मित्रमैत्रिणींचा काय रोल असतो ते पाहूया. कसं आहे, माणूस हा प्रामुख्याने कळपात राहणार आहे, समाजात राहणार आहे, ग्रुपमध्ये राहणार आहे. आणि लहान असताना आपण काय आपल्या सवयी ठरवत नसतो, तर आपण नक्कल करत असतो. आपण ज्या कुटुंबात राहतोय त्यात जी मोठी लोकं राहतात, जी मोठी माणसं राहतात त्यांची आपण नक्कल करत असतो. प्रत्येक ग्रुपची, प्रत्येक कुटुंबाची, एक समाजाची एक काही अलिखित नियम असतात जे आपण पाळत असतो. काही एक कल्चर असतं, काही संस्कृती असते, ती आपण FOLLOW करत असतो. बऱ्याच वेळेला कधीतरी तुम्हाला एखादा आदर्श माणूस समोर दिसतो आणि त्याचं तुम्ही अनुकरण करायला लागता. तर कधी आपल्या अतिशय जवळचा प्रेमाचा माणूस आपल्याला पाहिल्यावर वाटतं की अरे आपण ह्यासारखं वागूया, आणि आपण तसं वागायला लागतोही.
अहो इतकंच काय, रिसर्चर्स म्हणतात की फिट माणसांबरोबर जर का तुम्ही राहिलात तर तुमची फिट होण्याची शक्यता, तंदुरुस्त होण्याची शक्यता पुष्कळ वाढते. खरं खोटं मला माहीत नाही, पण एक नक्की की हा अनुभव आपल्या सगळ्यांना आलेला आहे. कळत नकळत अजाणतेपणी आपण कोणाला तरी FOLLOW करत असतो. एखादी चांगली सवय लावायची असेल ना तर तुम्ही एखाद्या कम्युनिटीचा भाग जर का झालात जिकडे ऑलरेडी ही सवय काय म्हणतात त्याला त्याला मान्यता प्राप्त झालेली आहे. लोक जरी माणसं जरी अनोळखी असली तरी एक समान धागा तुम्हाला जोडायला कारणीभूत असतो आणि तिकडनं तुमची सुरुवात होऊ शकते. दुसऱ्या ठिकाणी किंवा दुसऱ्या प्रकारच्या समूहामध्ये त्याच सवयीची तुमची मस्करी होण्याची शक्यता आहे आणि त्यांनी तुम्ही डिमोटिवेट होऊ शकता, जे बरोबर नाही आहे. स्टीव्ह काम्ब या एका अमेरिकन उद्योजकाने नर्ड फिटनेस अशी एक कंपनी प्रस्थापित केली होती आणि त्यांनी हे अशा कम्युनिटीज बनवायला सुरुवात केली. म्हणजे fitness for readers, fitness for cyclists, fitness for Star Wars film lovers, अशा अशा ग्रुप्सना त्यांनी बोलवायला सुरुवात केली आणि एकत्र ती कम्युनिटी त्यांनी फिटनेससाठी डेव्हलप केली. तर हे होऊ शकतं असं आहे. फॅन क्लब वगैरे बघा ना आपल्याकडे कसे बनतात, ते त्याच्या मागचं धोरणही हेच आहे. पण जर का अशा तुम्ही एखाद्या ग्रुपमध्ये जर का सामील झालात तर तुम्हाला कुठल्या सवयी आकर्षित करतील ते पण जेम्सनी फार छान सांगितलं आहे. त्यांनी एक प्रयोग केला होता की एका एका माणसाला बोलवलं, त्याला दोन कार्ड दाखवली, दोन पेपर होते, त्यातल्या एका पेपरवर एक रेष मारलेली होती उभी, समजा पाच सेंटीमीटरची आहे, आणि दुसऱ्या कार्डावरती तीन रेषा होत्या. त्यातल्या कुठल्याही एकाची लांबी पाच सेंटीमीटर नव्हती, कुठले दोन होती, कुठे पाच सहा होती, कुठली चार होती सेंटीमीटर्स. ती दोन्ही कार्ड दाखवल्यावरती त्याला विचारण्यात आलं की ह्या दोन कार्डपैकी कुठल्या दोन रेषा समान उंचीच्या आहेत, लांबीच्या आहेत, तर त्यांनी सांगितलं कुठलीच नाही. मग एक एक माणूस त्याच्या बाजूला येत गेला ज्यांना हे शिकवलं होतं की एक कुठली तरी चार सेंटीमीटरची रेष पाहायची आणि सांगायचं की ही आणि ही कार्डावरची पाच सेंटीमीटरची रेष या दोन एकसारख्या आहेत, बरोबर आहेत. एक एक जण येऊन हे सांगायला लागल्यावरती सुरुवातीला हा पहिला माणूस ज्याने भुवया उंचवल्या होत्या तो हळूहळू त्यांच्या हो मध्ये हो म्हणायला लागला, मनोमन हे माहिती असतानाही की तो चुकीचं बोलतोय. आपल्या सवयीमुळे ग्रुपला चॅलेंज करून बदलणं हे त्याला आकर्षक नाही वाटलं, तर ग्रुपप्रमाणे आपली सवय बदलणं हे त्याला आकर्षक वाटलं. हे असं पण होतं. तुम्ही हे असे अनुभव कधी घेतलेत का? तर तुम्हाला हे पटकन पटेल. एक मात्र नक्की की कुठल्याही वाईट सवयींचं मूळ कारण शोधून ते मूळ कारणच संपवण्यात आपल्या सगळ्यांना इंटरेस्ट आहे असं मी धरून चाललोय.
सिगरेट ओढण्याबद्दलच बघूया आपण. ॲलन कार यांच्या easy way to stop smoking म्हणून एक पुस्तकाचा जेम्स क्लिअरनी उल्लेख केला आहे. त्या पुस्तकात तो लेखक अशा काही पद्धतीने सिगरेट ओढणं मांडतो की तुम्हाला सिगरेट सोडणाऱ्यांना एक असं मनोमन वाटत असतं की आपण आयुष्यातनं काहीतरी कमी करतोय, काहीतरी आपल्याला आयुष्यात सोडावं लागतंय. तर लेखक म्हणतो की तुमच्यासाठी सिगरेट एकही गोष्ट चांगली करत नाहीये, त्यामुळे ती कमी करणं, ती सोडणं ह्याच्यात चूक काहीच नाहीये, ते तुम्ही मिस करण्याचं काही कारणच नाहीये. इनफॅक्ट तुम्ही सिगरेट सोडल्यावरती तुमची एनर्जी आणि तुमचे पैसे तुम्ही वाचवाल, तुमचा आत्मविश्वास, तुमची तब्येत आणि फ्रीडम हे कमवाल तुम्ही. हळूहळू त्या पुस्तकाचा प्रभाव इतका पडतो की त्या माणसाला खरंच एकही कारण उरत नाही सिगरेट न सोडण्यामागचं, किंवा सिगरेट का चालू ठेवावी याच्यासाठीही त्याला एकही कारण मिळत नाही. थोडक्यात सिगरेट ओढणं ही अतिशय अनअट्रॅक्टिव्ह सवय तो लेखक बनवतो आणि तो त्यात यशस्वी होतो आणि सिगरेट वाचणाऱ्यांची सिगरेट सुटलेली आहे. काही श्रोते जर का हे पाहत असतील तर हे पुस्तक घ्या, वाचा, तुम्हाला त्याचा काही फायदा होत असेल तर जरूर करून घ्या आणि मला कॉमेंट्समध्ये कळवा. सवयी जडण्यामागे मुख्य कारण म्हणजे क्रेविंग, तीव्र इच्छा एखाद्या गोष्टीची होणं. पिझ्झा खावासा वाटतो तुम्हाला, अगदी आत्ता पाहिजेच मला पिझ्झा. ह्याच्यामागे भूक हे मुख्य कारण आहे. जिवंत राहण्यासाठी खायला पाहिजे हा त्याच्या मागचा हेतू आहे. पिझ्झा खावंसं वाटणं हे त्या भुकेचं प्रकटीकरण आहे. सोप्या भाषेत जिभेचे चोचले आहेत आणि आपण आहोत त्यापेक्षा आपल्याला छान वाटावं ही त्यामागची भावना आहे. कारण साहजिक आहे ना, पिझ्झा खाल्ल्यावरती तुम्हाला मस्त वाटणारच आहे, सो तुम्ही ते करणारच आहात. काय असतं, आपल्या प्रॉब्लेमवर आपण एखादी गोष्ट सोल्युशन आहे म्हणून जेव्हा ती बघतो, टेन्शन आलं की सिगरेट ओढणं हे सोल्युशन आहे, तर एखादा टेन्शन आल्यावरती धावायला जाईल आणि स्वतःचं टेन्शन रिलीज करेल. सो एखाद्या प्रॉब्लेमचं आपण जेव्हा एक सोल्युशन म्हणून एखाद्या गोष्टीकडे पाहतो, ती रिपीटेडली करतो, आपलं छान वाटणं हे आपल्या सोल्युशनशी असोसिएट करतो, तेव्हा ती सवय लागते. तर हे प्रेडिक्शन आहे की मला छान वाटणार आहे आणि तेच माझं सोल्युशनही आहे. तर हे छान वाटणं, छान वाटण्याचं हे जे प्रेडिक्शन आहे, हे जे असोसिएशन आहे, ते आपण एखाद्या अवघड वाटणाऱ्या सवयीबरोबर जोडलं तर, म्हणजे सकाळी उठायचं टेन्शन असतं, व्यायाम करायला जायचं आहे म्हणून, पण जर का त्या सकाळच्या उठण्याला आपण संधी म्हणून बघितलं की ज्यामुळे माझं शरीर तंदुरुस्त होईल, येणारा प्रत्येक दिवस हा मला आनंद आनंद देईल, मला आयुष्याचा उपभोग घेण्यासाठी सकाळी उठणं ही एक मी संधी म्हणून पाहिली तर ॲक्सिडेंटमध्ये एखाद्याचे पाय गेलेत तर व्हीलचेअरवरती त्याला बसायला लागतंय म्हणून तो रडत बसण्यापेक्षा आता व्हीलचेअरमुळे मी जगभर फिरू शकतो, तर ही मला आता संधी मिळाली आहे व्हीलचेअर ही, असं जर का त्यांनी पाहिलं तर तर अवघड वाटणारी गोष्ट, अवघड वाटणारी सवय ही तुम्ही आकर्षक करू शकाल.
दडपण न बघता त्याच्याकडे एक संधी म्हणून आपण बघूया. थोडं तुम्हाला हे पटणार नाही, तुम्ही हसण्यावर न्याल, थोडं पुस्तकी वाटेल, पण हे थोडंसं तुम्ही डेव्हलप जर का केलं, हळूहळू होईल, पण हे होईल नक्की.
मी तुम्हाला सांगतो, दहा ऑगस्ट दोन हजार बावीसपासून आठवड्यात नित्यनियमाने मी चार ते पाच दिवस स्विमिंग करतोय आणि हे मी करू शकलोय केवळ हा विचार केला मी की ही मी संधी म्हणून पाहिली आणि आता ती सवय लागली मला. सो हा अख्खा एपिसोड आपण वेगवेगळ्या पद्धती बघितल्या की आपण सवयी कशा आकर्षक करू शकू, मग त्या ग्रुपमध्ये म्हणा, कुटुंबामध्ये म्हणा किंवा एखादं सवयीचं असोसिएशन म्हणा, हे सगळं तुम्ही ऐका, रिपीटेडली ऐका, जेणेकरून ते शंभर टक्के तुमच्या डोक्यात बसेल आणि मग तुमच्या सवयी ठरवा कुठल्या आहेत, कुठल्या तुम्हाला लावायच्या आहेत, कुठल्या अवघड आहेत, त्या कशा आकर्षक करता येतील, कशा सोप्या करता येतील. आणि हे प्रॅक्टिकल आहे, हे होण्यासारखं आहे. थोडं मनाचा हिया करा आणि ते करायचं आहे या दृष्टीने पावलं उचला, यश शंभर टक्के मिळणार तुम्हाला, माझी खात्री आहे. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कळवा. Atomic Habits हे पुस्तक जरूर वाचा, हे मी प्रत्येक एपिसोडमध्ये सांगणार आहे, कारण त्यामुळे तुम्ही तुमचं आयुष्य बदलू शकताय. अजून काय पाहिजे आपल्याला? So thank you very much. पुढचे दोन नियम अजून बाकी आहेत, लवकरच ते दोनही एपिसोड घेऊन येतोय. बाय.